Hello everyone and welcome to Baby Viraj channel. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डाळीचं पाणी एका डब्यात काढून ठेवलं होतं, आज तेच वापरून इथे मी सार बनवती आहे. तर कढईमध्ये आपण तेल टाकायचं आहे आणि तेल आपल्याला भरपूर असं चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, कारण फोडणी ही एकदम तिखट आणि झणझणीत लागली पाहिजे. त्यामुळे सगळ्यात पहिले आपण टाकूया मोहरी आणि मोहरी चांगली गरम झाल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे जिरं. जिरं पण बघा किती वरती चांगलं फुलतं आहे. आता जर तुमचं तेल खूप जास्त तापलेलं असेल तर गॅस बंद करा आणि त्यानंतर कढीपत्ता टाका. कढीपत्ता याच्याने काय होतं ना, खूप क्रिस्पी होतो आणि त्याचा ना लगेच स्मेल यायला सुरुवात होतो, टेस्टमध्ये ते आपल्याला जाणवतं आणि त्यामुळे कढीपत्त्याची फोडणी ही एकदम कडकडीत लागली पाहिजे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मसाला. हा मसाला कसा बनवायचा याची ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथे तुम्ही बघू शकता. साधारण एक जी पळी आहे तेवढा मी इथे मसाला वापरतीये. तर हा मसाला मी फ्रीजमध्ये ठेवला होता म्हणून थोडासा कडक झाला आहे. जसा तो तेलमध्ये जाईल तुम्ही त्याला गॅस ऑन करायचा आहे आणि याला स्मॅश करायचं आहे. लवकर स्मॅश होतो कारण की गरम झालं की पटपट स्मॅश व्हायला सुरुवात होते. याला व्यवस्थित भरपूर असं परतवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर याला तेल सुटतं कडेकडेनी, तोपर्यंत आपल्याला याचा कलर पण चेंज झालेला दिसेल, तोपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. आता हे परतवून झाल्यानंतर आपण जे डाळीचं पाणी मी एका डब्यात काढलं होतं तेही मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता ते थोडं घट्ट झालं आहे, त्यामुळे बाहेर ठेवलं तर ऑफकोर्स खूप गरमी असते किंवा मग क्लायमेट आमच्या इथं तसं आहे की थोडं गरमीवालं आहे, त्याच्यामुळे मला फ्रीजमध्ये ठेवावं लागतं. आणि त्याच्यानंतर आपण हे पूर्ण डाळीचं पाणी याच्यामध्ये म्हणजे सारामध्ये टाकून देणार आहोत. याच्याने काय होतं की इतकी छान टेस्ट लागते साराची, म्हणजे वेगळीच टेस्ट. जर तुमच्याकडे साराचं हे पाणी नसेल तर तुम्ही थोड्या वेळासाठी डाळ भिजत टाकायची, डाळ हरभऱ्याची ती जवळपास 3 ते 2-3 तास भिजत टाकायची. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये त्याला चांगल्यापैकी वाटून घ्यायचं पेस्ट आणि ती पेस्ट तुम्ही इथे वापरू शकता. आता हे सुद्धा आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे जोपर्यंत याच्यातलं तेल सुटत नाही साईडमध्ये तोपर्यंत. हे बघा साईड साईडने आता तेल सुटताना दिसतंय. हळद टाकायची, हळद ऑप्शनल आहे, आवडते तर टाकू शकता, नाही आवडलं तरी टाकेल, पण टेस्ट एक छान लागते म्हणून मी इथे टाकतच असते कुठल्याही मसाल्याच्या पदार्थामध्ये. तुम्हाला जर खूप अजून तिखट हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखटसुद्धा म्हणजे लाल मिरची जी आहे पावडर ती पण ॲड करू शकता. याच्यानंतर आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता ती पाण्याची कन्सिस्टन्सी किती असावी, घट्ट तुम्हाला कितीपणा आवडतो त्याच्यानुसार आहे. तर इथे मी सध्या फक्त अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि हे आता मी चांगल्यापैकी मिक्स करून घेईल. डाळ आहे याच्यामध्ये टाकलेली, तर डाळ जे आहे ना ती पाणी ॲब्झॉर्ब करते, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी अजून ॲड करावं लागेल. त्याच्यानंतर हे सार जो असतो तो स्पेशली ग्रेव्ही टाईप आहे म्हणून आपण ते भातावर खातो काही जण पोळी चुरून खातात, त्याच्याबरोबरही आवडतं. बरेच जण याच्यामध्ये भजे जे असतात भजे टाकून खातात. भजे जर टाकले तर ऑफकोर्स डाळ म्हणजे पाणी जे आहे साराचं ते ॲब्झॉर्ब करून घेतं, त्यामुळे थोडंसं पातळ असू द्या, कारण की थंड झालं ना की ते आपोआप घट्ट पण होतं. त्याच्यामुळे खूप आपल्या घट्ट न ठेवता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. अजूनही माझं जे डाळ साराचं जे पाणी आहे ते खूप घट्ट आहे, मला अजून थोडंसं पातळ करावं लागेल. पाणी टाकताना नॉर्मल पाणी टाकलं तरी चालेल, गरम पाणी टाकायची काही आवश्यकता नाही आहे. आणि त्यानंतर आता याला उकळी पण येऊ द्यायची आहे. अजूनही मला ते घट्ट वाटतं आणि मला असं वाटतं की अजून एक ग्लास पाणी याच्यामध्ये गेलं पाहिजे, कारण की जितकं तुम्ही ते उकळवाल ना तितकं ते जास्त घट्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला फक्त एवढंच नाही करायचं आहे, आपल्याला अजून पूर्णपणे उकळवायची आहे लो फ्लेमवर. त्यामुळे आता आपण याच्यात अजून थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि बऱ्यापैकी पहिल्यापेक्षा आताही जास्त पातळ वाटते. आता छान एकदम कमी आचेवर आपल्याला याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी जेव्हा येते ना तर वरती बघा कशी एकदम तेल किंवा तर्री ज्याला आपण म्हणतो ते यायला सुरुवात होते. साईड साईडनी उकळी पण यायला सुरुवात झाली आहे आणि आता ही कन्सिस्टन्सी थोडीशी ओके आहे, पण जसं जसं हे उकळी येणार तसं तसं हे घट्टसुद्धा होणार. आता चांगलं खळखळून उकळी आल्यानंतर आपण याला गॅस एकदम लो फ्लेमवर, हे बघा अशा पद्धतीने याला एकदम कमी आचेवर आपल्याला याला उकळू द्यायचं आहे. जितकं ते उकळणार तेवढं त्याच्यावर तर्री येणार आणि ती थंड झाल्यानंतर हे बघा अशा प्रकारे ते दिसतं. तुम्ही आता गॅस ऑफ करू शकता आणि याच्यानंतर थंड झाल्यावर आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथं साधारण अर्ध्या चमच्यापेक्षा थोडंसं कमी टाकलेलं आहे. मीठ थोडं जपून टाकते मी, कधी कधी खारट झालं ना तर पुन्हा त्याची टेस्ट खूप बिघडते, म्हणून वरतून टाकू शकतो. थोडंसं जपून मी याच्यामध्ये मीठ टाकते आणि त्याच्यानंतर छानपैकी मिक्स करूया. अजूनही आपली आमटी गरम आहे. ज्यावेळेस तुम्हाला हे सार किंवा आमटी ज्याला आपण म्हणतो जेव्हा तुम्हाला खायचं असेल त्यावेळेस ती पुन्हा एकदा गरम करायची आणि मस्तपैकी कुरडई असेल किंवा मग पोळी चुरून असेल किंवा मग भजे असतील याच्यामध्ये टाकून झणझणीत तिखट सार हा नेहमी तिखटच असला पाहिजे आणि तसा मसालेदार डाळीचं पाणी टाकून सार केला तर त्याची खूप वेगळी छान चव लागते. आणि वरतून आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकायची जेणेकरून हे दिसायला पण छान दिसतं आणि कोथिंबीर एक ग्रीन व्हेजिटेबल आपल्या पोटातही जातं. सो व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हे रेसिपी नक्की करून बघा. महाराष्ट्रीयन घरांमध्ये तर सणासुदीच्या दिवसांमध्ये ही डिश होते म्हणजे होतेच. चला आता उद्या शेअर करणार आहे मी पुरणपोळीची रेसिपी. न फुटता आपण पुरणपोळी बनवणार आहोत. व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Take care and bye bye.